देणं ही माय माऊल्यांचं कर्तव्य. शिवबाला शिकवण दिली आहे. बघा, लहानपणी शिवबा सरदार काही बायकांचा नाच बघत असतात. आता सरदार म्हणलं सगळ्या गोष्टी त्यावेळी चालायच्या. आता शिवबा काय करतात, ते एका पडदा हटवतात आणि तो बायकांचा नाच बघू लागतो. बरं, हे एक दासी बघते, बाल शिवबा आहेत, त्या वयात काही कळतही नाही. एक दासी बघते आणि मासाहेबांकडे जाते, मासाहेबाला म्हणते, मासाहेब मासाहेब बाळराजे काय करतायत बघा, पडद्या आडून बायकांचा नाच बघतायत मासाहेब. तशा मासाहेबांची तळपायाची आग मस्तकाला जाते, चेहरा लालवलेला होतो, नाकपुड्या लाल होतात आणि मासाहेब सरकन शिवाजी राजांच्या पाठीशी जातात, पाठीका पाठीत धबाका घालतात आणि म्हणतात, शिवबा शिवबा, तुम्हाला या महाराष्ट्रात बायका नाचवणारा नव्हे, बायका वाचवणारा शिवबा व्हायचा. ही शिकवण आमच्या मावमाऊलीने दिली, म्हणून शिवबा घडलेत बरं का. ही शिकवण. त्याच लहान वयात असताना शिवबा एकदा घोड्यावरून आदळतात. आमच्या माय मावल्या थोडं जरी पोराला खर्चटलं तर, आता मी एक शिक्षक आहे म्हणून सांगतो, तसं माझं काय शाळेशी संबंध येत नाही, पण कॉलेजमध्ये थोडंसं मुलाला कुठे हात लावलं, आमच्या बंधनच आलेले आहेत शासनाने बरीच, थोडंसं मुलाला कुठे तर हात लागलं, पुली पूर्वी म्हटलं जायचं छडी लागे चमचम विद्याही गमगम, आता ती छडी पण हरवली आणि विद्याही देखील कमी झालेली आहे. त्याच्यामुळे काय गोंधळ झालेला आहे, विद्यार्थ्याला थोडं लागलं की पालक येत आहेत आणि शिक्षकाला प्रश्न विचारू लागतात. आता मासाहेबांसमोर छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावरून आदळतात, खाली पडतात. आता पडल्यानंतर शिवबा काय आजूबाजूला बघत नाहीत, पण मागे फिरतात, त्यावेळेस त्यांची माय माऊली मागे उभी असते. आणि मग माय माऊलीला जसं मागे बघितल्यानंतर शिवबा जोर जोरात रडू लागतात, रडायला लागतात. आपल्याला देखील लहान गेलं वाटत असतं की आपली आई जवळ असताना बघा लहान मुलं रडत असतात, छोटंसं काही लागलं तरी रडतात, उगाच थोडा वेळ थांबतील, आईनं खुशीत घेतल्या पण रडतात. तसंच झालं, माझ्या माय माऊलीने मला उचलावं, कुशीत धरावं आणि बाळराजा तुम्हाला कुठे लागलं तर नाही ना असा प्रश्न करावा अशी शिवबांची अपेक्षा होती. परंतु तसं काहीच घडलं नाही. मासाहेब वाड्यात निघून गेल्या, शिवबा देखील गेले, मासाहेबांच्या पायाशी बसले आणि म्हणाले, मासाहेब आम्ही पडलो याचंही दुःख नाहीये, आम्ही शूर आहोत, आम्ही पडलो, आम्हाला लागलं, खरचटलं, रक्तबंबाळ झालं पाय आमचा, पण त्याचं देखील आम्हाला दुःख नाहीये. पण मासाहेब तुम्ही माझी माऊली आहात, माझी माय आहात, मला याचं दुःख झालं की माझ्या मायनं मला जवळ बोलवावं, कुशीत धरावं आणि विचारावं, बाळ लागलं का नाही कुठे, हे विचारावं, ही माझी अपेक्षा होती माय, पण तुम्ही आला नाही मला विचारायला. तशी ही महाराष्ट्राची जननी जिच्या नजरेतून स्वराज्य साकारलं, ती महाराष्ट्राची जननी म्हणतीये, शिवबा आज आम्ही तुम्हाला सावरायला येऊ, उचलू तुम्हाला, उभं देखील करू. अरे उद्या पण ही रयत, ही जनता तुमच्याकडे एका अपेक्षेने बघते. आज आम्ही तुम्हाला सावरायला आलो तर उद्या स्वतःच्या पायावर ह्या रयतेला कसे तुम्ही सावराल? त्यामुळे आजच तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे. ही शिकवण आमच्या माय माऊलीने दिली. आम्ही आमच्या मुलांना काय शिकवतोय? आम्ही आमच्या मुलांना शिकवतोय काय? आम्ही आमच्या मुलांना स्पायडरमॅन कशा प्रकारे हातातून दोरे काढतो आणि उडतो, काल्पनिक चित्र शिकवतो. ॲव्हेंजर कुस्तीतले पैलवान दाखवतो, ते W W E W W F आलेलं आहे. हा इकडून मारला फटका नाही त्याचे साऊथचे पिक्चर, इथून लात मारली उडून तिकडे पडते, है की नाही? हे दाखवतो की नाही? पण आमचा इतिहास आम्हाला वाचायला कुठेतरी कमी पडलोय, म्हणून हे आम्हाला दाखवावं लागतं. मध्यंतरी चित्रपट आलाय, काय ते दाढीचं काय झुकेगा नाही काय आहे ना ते झुकेगा नाही साला. आमचा छावा दाखवा आताचा, आणि शेवटचा शेवटचं जे चित्र आहे ना छावामधलं ते दाखवा आमच्या मुलांना की स्वाभिमान काय असतो. डोळे काढले डोळे काढले तरी, जीभ छाटली तरी, पाय छाटले तरी, हाल हाल केले तरी आमचा हा छावा झुकत नाही त्या औरंग्यासमोर. हे आमच्या लहानग्यांना दाखवा. पुष्पा दाखवायची गरजच पडणार नाही. अहो कशाला चोरांच्या गोष्टी दाखवायच्या? बत्तीसव्या वर्षी माझा राजा झुकत नाहीये. मागू शकला असता चला औरंगजेबाशी मैत्री करू, जीव वाचला असता, पुढचं पुढे बघू. पण स्वाभिमान पेरला होता शिवाजी राजानं. माझ्या इथल्या प्रत्येक माणसामध्ये स्वाभिमान पेरला होता आणि या स्वाभिमानामुळे ही माणसं तयार झाली आणि स्वराज्य घडलं. ही माणसं अशीच नाही तयार झाली. शिवबांना लहानपणीच मासाहेब जिजाऊ पुण्याला घेऊन येतात. बारा वर्षाचे शिवबा आहेत. त्यावेळेस काही शेतकरी मासाहेबांना भेटायला येतात. म्हणे मासाहेब, एक तर कधीतरी सुलतानी सत्ता येतात, आमचं शेत उद्ध्वस्त करतात, तुम्ही त्यांचेच वतनदार आहात. पण मासाहेब आता झालंय असं की शेतातली जनावरं देखील आमचं उभं शेत पूर्ण उद्ध्वस्त करून टाकतात, हाताशी आलेलं पीक उद्ध्वस्त करून टाकतात आणि शेतकऱ्यासाठी पीक फार महत्वाचं असतं. मग मासाहेबांना देखील विचार पडला, ह्या जनावरांसाठी केलं काय पाहिजे? रानटी डुकरं होती, गवे होते, यांच्यासाठी केलं काय पाहिजे? काहीतरी उपाय केला पाहिजे. आणि मग मासाहेब आज्ञा काढतात, आदेश काढतात, जो कोणी या गव्याला किंवा रानटी डुकराला पकडून माझ्याकडे आणेल त्याला सोन्याचं कड देण्यात येईल. आणि मग ही सह्याद्रीतली पोरं ठोरं सोन्याच्या कड्या पाहिजे, पहिल्यापासूनच आपल्याकडे ताकदीचे गडे सह्याद्रीमध्ये. मग ही सगळी सह्याद्रीची पोरं ठोरं हे सोन्याच्या कड्यासाठी सह्याद्रीत जिथं दिसेल तिथं जनावरं मारायला लागली आणि मासाहेबांकडे त्याचं शेपूट घेऊन खऱ्या अर्थाने कडं मिळवायला लागली. एकदा रात्रीचा प्रहर होता, रात्रीचा प्रहर होता आणि एक दांडगा गडी, अठरा एकोणीस वर्षाचा दांडगा गडी आपल्या पाठीवर गवा घेऊन वाड्याच्या बाहेर आला. रात्रीचा प्रहर आहे. सेवकांनी त्याला अडवलं आणि म्हणे, काय रे कशाला आलाय? नाही म्हणे गवा मारून आणलाय, तुम्ही दवंडी दिली होती, मी ऐकले की जो कोणी जनावर मारून आले त्याला सोन्याचं कडे देण्यात येईल, ऐकले मी स्वतः, म्हणून हे काय गवा घेऊनच आलोय स्वतः. आता म्हणायला सकाळी ये, हे काय वेळ आहे का यायची? नाही म्हणे मला मासाहेबाला आत्ताच्या आता भेटायचं आहे. अरे कशाला भेटायचं? नाही म्हणे भेटायचं आहे, बोलवा तुम्ही. तसं हे सगळं मासाहेब बघत असतात वरून. मासाहेब सरकन खाली येतात. मासाहेब म्हणतात, ए काय रे काय चाललंय? तसं म्हणतो, मासाहेब मासाहेब हे बघा हे बघा गवा आणलाय, तुम्ही सांगितलं होतं ना गवा पकडून आला, हे बघा घेऊनच आलो. तसं मासाहेब म्हणतात, अरे मी गवा नव्हतं सांगितलं, त्याचं शेपूट आणलं असतं तरी चाललं असतं. आणि राहिला विषय, हे काय सकाळी आणलं असतं तर तुला काय सोन्याचं कडे दिलं नसतं का, माघार लावला असता तुला. तसा तो गहिवरलेल्या आवाजात अठरा एकोणीस वर्षाचा तरुण म्हणतोय, मासाहेब तुमच्या या सोन्याच्या कड्यासाठी मी इथं आलेलो नाहीये. मासाहेब या तुमच्या सोन्याच्या कड्यासाठी मी इथं आलेलो नाहीये, माझ्या पाठीवर शबासकीची थाप तुमची पडावी म्हणून मासाहेब हे सगळं केलेलं आहे मी, आणि इतक्या दुरून इथं आलेलो आहे मासाहेब. आणि शबासकीची थाप ज्याच्या पाठीवर पडली त्या अठरा एकोणीस वर्षाच्या पोरावर, तोच या स्वराज्याचा तानाजी मालुसरे झाला आणि मासाहेबांचा ताना झाला. अशी माणसं जोडलेली आहे. एक एक माणूस वेचलाय बर का. स्वराज्य असंच उभं राहत नसतं. या एका एका माणसाला वेचलंय, त्याला जगायला शिकवलंय. जगाच्या पाठीवरचा एकमेव राजा आहे ज्यानं इथल्या मातीसाठी माणसाला, मावळ्यांना मरायला शिकवलं, मरायला शिकवलंय हो. अहो शिवाकाशीत ठीक आहे, आता एखाद्या युद्धावर चाललोय, मरण आलं, ठीक आहे मरण आलं, चला शहीद झालो. पण ज्याला माहितीये तिथं गेल्यानंतर मला मरण येणार आहे हो, तो शिवाकाशीत जातोय. हुबेहूब शिवाजी महाराजांसारखा दिसणारा न्हावी समाजाचा. महाराजांनी कधी समाज बघितला नाहीये हो, कधीतरी जात बघितली नाही, कधी धर्म बघितला नाहीये. प्रत्येक जणाला जो जो माझ्या स्वराज्याचा आहे, सौराज्याचा आहे, तो तो माझा आहे, म्हणजेच माझ्या सौराज्याचा आहे, हे सांगणारे शिवाजी राजा आहे हो. शिवाकाशीत मरण पुढे असून सुद्धा त्या ठिकाणी जाऊ शकतो. म्हणजे विचार करा, माणसाने कशा प्रकारे या मान शिवाजी राजानं कशा प्रकारे माणसामध्ये स्वाभिमान पेरला होता. काय वैशिष्ट्य आहे हो, काय रुबाब आहे राजाचा. आपण थोडं तरी खऱ्या अर्थाने शिकलो ना शिवचरित्रातलं, थोड्या तरी गोष्टी घेतल्या ना आपण बलाढ्य, आपण म्हणजे शेवटचा आर्मी सेक्रेटरी आपल्या इंग्रजांचा, शेवटचा आपल्या भारतामधला, तो आर्मी the Indian army असं प्रकारचं पुस्तक लिहितोय आणि त्या पुस्तकामध्ये.